तुझी व्हिडिओ करतोय बघ, इकडे बघ.
मग दोन तीन परत म्हणून तिला जवळच बांधलेलं आहे. मग दोन तावी न्यायचे घालायला.
हो बघा, छोटासा वासरू आपला. या.
लाव नाही तर
घाबरू नको रे. उंडे is coming. आणि एक नंबर लागतं. आधी ह्यांना खायचं घालायचं, नंतर आपण पण खायचं. तर शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज आहे देवदिवाळी आणि आपल्याला माहिती आहे देवदिवाळीच्या दिवशी आपण बैलांना ची पूजा करतो किंवा त्यांची ओवाळणी करतो. तर आज आपण गावाकडे बैलदिवाळी कशी साजरी करतात ती पाहणार आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग मित्रांनो, सकाळ सात वाजलेत आणि जरा आवाज ऐका मस्तपैकी. सकाळ ऊन पडलंय तर बघा व्ह्यू काय भारी वाटतंय, एकदम भारी ऊन आलंय. आजूबाजूची घरं आहेत, भारी वाटतं. आणि इथं हा गोटा आहे साईडला. तर मित्रांनो, बैलदिवाळी दिवशी आपण उंडे बैलांना घालतो खायला. तर हे बघा, पानात घालून कशी जसं ठेवलं आहे. ही चूल आहे इथं. उंड्याची रेसिपी आपण उद्या बघूया कशी करतात ते. आज आपण यामध्ये पूर्ण बैलदिवाळी कशी साजरी करतात ते एक्सप्लोअर करणार आहे. हे पूर्ण शिजले आहेत, त्यामुळे बघा साईडला असे काढून ठेवले आहेत. तीन दोन टोप आणि एक परात एवढे उंडे आहेत, कारण की बैलाचं पोट भरला पाहिजे ना. <laughs>
ए सोन्या, काय चाललंस?
आधी चाल जरा तिथं कपडे धुऊ चालतं का?
वरती.
आपलं आरतीचं ताट रेडी झालं आहे. चला आता आपण गोठ्यात जाऊया, आधी बैलांची पूजा करूया. हा बघा, इथं जवळच गोठा आहे घराच्या बाहेर.
सगळे आता वाटच बघतात. हे बघा, एक छोटासा वासरू.
बाई थांबा जरा.
हम्म हम्म
थांबा जरा.
आयडाही बघते
हम्म
पाणी कसं वतते ते.
तुमचं चरण धुतोय आज आम्ही. <laughs> तांबू तिकडं शेवटला. तर सर्वांना देवदिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पिंट्याचा वासरू बोंबाट आहे अजून. सकाळी काही खायला घातलं नाही वाटतं.
दिवसभर असतं त्यांचं.
यायला काय वाटतं. अरे बाबा इकडे बघ,
दाखव दाखव दाखव.
गायचं पिंट
इकडे वासरू लुचायला लावलाय.
हा
घाबरली,
दिसतोय ना तो.
त्याची भीती वाटतं सगळ्यात जास्त. <laughs> बघताय बघ असं अगदी.
त्यांचे लावतात सरळ.
तर रागावला बिचारा.
नाही रागव ना.
मास तरी.
ये बाबा इकडे बघ.
ए बाबा तिकडे बघ.
तुम्ही का नाही यावा त्याच्याकडं.
आणि संध्याला टाकू लागतं ना?
हम्म.
जरा लावा टिकवा, फोटो काढतो फक्त एक.
होय, संध्याला लावू लागते आता.
हम्म.
आणि रंग कधी लावणार संध्याकाळी?
हा
शिंगाने रंग
नाही नाही,
जर आता लावणार.
होता पण तो.
रंग नाही लावत त्यांचे. त्यांची चालाच आहेत ना शिंगांची.
हा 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 म्हणूनच हा काय काय लावते, काय काय नाही लावी.
रुपया देल लावायचा. काय शांत आहे. पंढरी पंढरी कालो खात आहे,
चालू आहे, चालू काय.
कालो खात आहे. सगळी गोट इथली गुर.
आधी खाऊचा काय, आधी तुमची घेऊन दे, पूजा होऊन दे.
हम्म. कोल्लोबा,
ते
या दोघांचा काय चाललंय?
मारामारी
हे काल्या, काय नाही, मला माहिती आहे तुला भूक लागले. तू काय बघतो भाई?
देतो का?
थोडा वेळ थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब, मग तुला उंडा देतो आम्ही. <laughs> हा स्पेशल पदार्थ आहे तुमच्यासाठी. दरवर्षी खाता पण वर्षात एकदाच भेटता.
पकडा जरा.
काय खायच नाही घातलेलं आहे तेव्हा ते भूक केलंय.
नाही, तसं माहिती आहे, उंडे भेटणार आहेत ना तेव्हा ते.
हम्म.
तेल लावायच्या
लावतो.
लावलं
तेल का लावतात?
नाही घालत.
त्यांच्या शिंगात नाही.
पहिले कलर विलर काढायचे ना लोक.
हम्म. ठीक आहे. कुठं कुठं
इकडे होय, जरा थांबा आधी. आधी हे पहिला ह्या, मग ते शिंगात तेल लावूया.
हम्म.
नरम होऊन दे जरा.
ते सगळे चलबिचल झाले, कधी खातोय असं झालं त्यांना.
अरे
हे आपल्या अगरबत्ती काल्या बघताय बघा कसा. आज तुम्हाला फिरूच नाही जायचा आहे, चरायच नाही, घरात राहायचा, सुट्टी आज.
हम्म, दे. नाही करायचं पहिलं का
आज तुमची होळी दिवाळी सगळी आजच. रंगपंचमी पण.
एकच दिवशी.
ती बघ आधी ता तिला लावा आधी. बारके वासरास ना.
लावायचं तर ते ह्या करतं ना.
हम्म, लुसताय.
काय हा.
कसा वाटतंय रंगून?
पलताय बघ कसं तो. अरे
आजा चल बिचल आहे.
माहिती उंडा भेटणार.
तुझं आगमन होतंय.
ये इकडे इकडे ये.
थांब रे बाळा, कुठं पलतोस, कुठं पलतोस?
ते वेगळं दिलाय का?
तुझी व्हिडिओ करतोय बघ, इकडे बघ.
मग दोन तीन परत ना, म्हणून तिला जवळच बांधलेलं. मग दोन तावीत होते घालायचा.
हम्म.
हो का, छोटासा वासरू आपला. या.
ते लाव नाही तर लागत नाही.
घाबरू नको रे,
ते नाही लागत आहे.
असं शांत करा. ते घाबरतात, पण आपल्याकडे तेवढी माया पण लागता, तर असं शांत राहतात बघा.
लागत आहे.
आता तो वळून झाले. होय ना, पहिलाच वर्ष आहे ना,
हो, तेच माहिती नाही आहे, तेच वाटतं ह्या इकडं थोडं काय नवीनच आहे काय.
काहीतरी नवीनच होत आहे. पहिल्यांदा उंडा खाणार आहे हा. इकडे अरे पलटा कुठे हे पण नाही, काय नाही करता येईल. आज तुला नवीन पदार्थ भेटणार आहे, पहिल्यांदाच खायस मस्तपैकी. अरे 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 थांब थांब.
हो थांब रे. हो गप.
घाबरताय.
उंडे is coming. आणि एक नंबर लागतं. आधी ह्यांना खायचं घालायचं, नंतर आपण पण खायचं. खाण्यासाठी तोंड बरोबर पुढे येणार ह्यांचं आता. थांब आधी एक एकच, जास्त नाही, धक्काबुक्की नाही करणे का. बघा थांब थांब, देतोय तूच माहित आहे नवीन नाही खाय.
हा.
खाल्ला
खा खा.
नाही.
नाही, आवडलं नाही,
खाणार तो.
पहिल्यांदाच खाल्ला ना ते ना.
हम्म.
हा बघा, अरे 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 सावकाश. बोला था ना धक्काबुक्की नाही करणे का.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. हाय.
तो बघा तिकडे त्याचा जीव वर खाली होत आहे बघा.
काय?
अरे
तिच्या माईकची मारी काहीच मारणार का?
का आला
ढेंगात राहायला शिंगत मध्ये.
मारू.
कोल्हा तो बरोबर, तो म्हणतो मग त्यासनं त्याला मान नाही का.
रागावलं तो पण. हो गरम कोल्यान ना रे तो हे केला.
कोल्हा हे बघा यांचा
गाय तांबू.
नाही काहीच नाही वाटलं आता काय नवीन आहे आता फिरताय आपला.
येस आता तो पण पण
तेच नंतर.
नंतर शेवटला एकदम.
हम्म.
शिंग घातल्यानंतर आटा त्याच्या बघलीत खाली.
हे बघा
ह्याच्यात शिंग घाललो
पडला रे, पडला पडला.
थांब,
शेणात टाकलं बाजू तुला पुन्हा पुढे जरा पुढे घाल पुढे घाल जरा.
त्यासना पण घाल सांगते ते या दोघांना
दे वर वर ते घालतो. हम्म
सगळ्यांना उंड घालून झालेत.
पुढे
काय गादा आहेत ते उंड.
सगळे बघतायत बघा कशी अगदी. आपण कसा एका लग्नाच्या लाईनीत जेवणाच्या वेळेला किती गडबड असावं तशी यांची चालले.
मारताय ना तू मारताय
तर झाला काय
तुम्हाला घालणार नाही दुसरा
कालेच रुपये घाल, त्यानेच काम केलं नाही जास्त.
तांबूल वलवलच नाही तो पण नाही.
ह्या बघा नन्ना मुन्ना आपला. अरे पलटो कुठं इकडे, हे बघ तुझी व्हिडिओ करतो मी. अरे
चला
चला झालाय उंडे बिंडे घालून आता आपण खाऊया जाऊन.
झाला काम.
बघा गोट्यातला सगळं झालंय करून, आपण पण उंडा खाऊया. बैलांनी खाल्लाय. हे बघा इकडे हाईट ठेवलेले तर आपल्यासाठी. आता या तुम्ही पण उंडे खायला. उंडे तर चायमध्ये सगळ्यात बेस्ट लागतात, त्यामुळे आपण चायत ना खाणार आहे. हे बघा थांब बाहेर बसतो.
कशावर देऊ आता? पानावर देऊ.
हा दे बाहेर बसतो. आपला कुड्याचा पान
पुड्याचा नव धामणीचा.
धामणीचा
पुड्याची पानं नाही.
हा बघा उंडे आतमध्ये असं असतं शिजल्यावर आणि त्यात आपण चायतनं बुडवून खाणार आहे. तर या मग तुम्ही पण खायला. आणि तुमच्याकडची दिवाळी झाली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.